Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सतरा प्रभागासाठी निवडणुका होणार आहेत. यातच आता अनेक माजी नगरसेवकांचे भविष्य मावळणार असून अनेक तरुण पुढाऱ्यांचे भविष्य उजळणार असल्याचं एकंदरीत चित्र रंगलंय. शहरात अनेक घडामोडी घडत असताना विशेषतः मुकुंदनगर भागात अनेक राजकीय घडामोडींना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वी मुकुंदनगरचे माजी नगरसेवक समद खान आणि खालिद शेख यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी ए I M I M चे प्रदेश अध्यक्ष तथा माजी खासदार इम्तियाज जलील यांची भेट घेतली होती. समद खान हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते असून त्यांनी इम्तियाज जलील यांची भेट घेताच अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. समद खान ए I M I M पक्षात प्रवेश करणार का, असा सवाल शहरात उपस्थित झाला होता. अशातच ए I M I M पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असद ओवीसी हे येत्या वीस तारखेला नगर दौरा करणार असल्याची चर्चा रंगली होती. मात्र बॅरिस्टर ओवीसी यांचा वीस सप्टेंबरचा नगर दौरा रद्द झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. बॅरिस्टर ओवीसी यांचा दौरा याच महिन्यात होणार असून त्याची अधिकृत माहिती अद्यापही मिळाली नाही. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.